नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेच्या सर्व उपासक उपासिका उपासिकांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम आणि खूप खूप शुभेच्छा. तर आज चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तथागतांच्या आयुष्यामध्ये महत्त्वपूर्ण घटना घडलेल्या आहेत. आपल्याला माहित आहे की प्रत्येक पौर्णिमेला तथागतांच्या जीवनामध्ये महत्त्वपूर्ण घटना घडल्या आहेत, त्याचा अभ्यास आपण करतोय. आणि चैत्र पौर्णिमा ही भारतीय मराठी सौर वर्षातील पहिली पौर्णिमा, पहिला महिना चैत्र महिना. आणि ह्या पौर्णिमेचं असं महत्व आहे, पौर्णिमा एक घटना आहे, होय की नाही? चंद्र, सूर्य, पृथ्वी एका रेषेमध्ये येत असतात आणि चंद्राचा जो प्रकाश आहे तो छत्तीस तास पृथ्वीला लाभत असतो आणि जेणेकरून वातावरण अतिशय उबदार आणि प्रसन्न आणि चंचल झालेलं असतं. चराचर सृष्टीमध्ये मोठे संकल्प करण्यास त्यामधून ऊर्जा आणि प्रेरणा मिळत असते. तर अशा या चैत्र पौर्णिमेला पाली भाषेमध्ये चित्तमासो असं म्हटलेलं आहे. पाली साहित्यामध्ये चित्तमासो असं म्हटलेलं आहे. तर तथागतांच्या पूर्वाश्रमीचं त्यांचं जे नाव आहे सिद्धार्थ गौतम, शाक्यपुत्र सिद्धार्थ गौतम. तर शाक्य आणि कोलीय यांच्यातील पाणी संघर्ष, रोहिणी नदीच्या पाणी संघर्षावरून जो मोठा संघर्ष उद्भवला होता आणि मोठा रक्तपात आणि युद्ध घडणार होतं, त्यातून त्यांनी माघार घेतली. रक्तपात होऊ नये, युद्ध होऊ नये म्हणून स्वतः त्यांनी प्रवज्जा घेतली, ग्रहत्याग, देशत्याग केला आणि बाहेर पडल्यानंतर त्यांच्याबरोबर जे पाच परिव्राजक होते त्यांनी अशी बातमी आणली की आता शाक्य आणि कोलीय यांच्यात समेट झालेला आहे, युद्ध त्यांनी नाकारलेलं आहे आणि दोघे जण भाऊ भाऊ म्हणून राहत आहेत. मग त्यावेळेस आता मग प्रवज्जा घेतलेली आहे, मग मी माघार घ्यावी का, पुन्हा आपल्या मायदेशी जावं का? सिद्धार्थ गौतमाचं मन विचार करू लागलं. परंतु माझ्या समोर मात्र आता विशाल समस्येने रूप धारण केलेलं आहे. ते म्हणजे हे की हा जो संघर्ष होता शाक्य कोलियांचा, हा प्रसंगोत्पात होता, एक प्रसंग होता, त्यामुळे घडणार होता. राष्ट्राराष्ट्रांमध्ये, देशादेशांमध्ये घडणारे जे संघर्ष असतात ते प्रसंगोत्पात असतात. परंतु मला आता असं कळून चुकलेलं आहे की माणसाच्या सामाजिक जीवनामध्ये संघर्ष उभे आहेत. म्हणजे आई वडील असोत, नवरा बायको, मुलगा मुलगी, बहीण भाऊ, भाऊ भाऊ, मित्रमैत्रीण, आप्तेष्ट, नातेवाईक ह्यांमध्ये संघर्ष आहे. शिवाय समाजामध्ये स्पृश्य अस्पृश्य, उच्च नीच, श्रीमंत गरीब वगैरे असेही अनेक भेदभाव आहेत आणि हे संघर्षाचं मूळ आहे. मग आता ह्या संघर्षाने विशाल रूप धारण केलेलं आहे. मग ह्याचं ह्या कलहाचं कारण मला शोधून काढलं पाहिजे, त्यामुळे मी परत जाता कामा नये. तर अशी ही प्रवज्ञा आहे, ह्यातून ध्यान मार्गातून मला त्या दुःखाचं मूळ शोधून काढलं पाहिजे. आणि मग ते राजगृहात आल्यानंतर भृगऋषींच्या आश्रमात जातात. भृगऋषींच्या आश्रमात गेल्यानंतर त्यांच्या वैराग्याची जी पद्धत आहे किंवा शरीराला क्लेश देऊन कठोर तपश्चर्या त्यांचे जे साधू संत करत होते ते पाहून सिद्धार्थ गौतमाला वाटलं की हे काही मानवी ऐहिक जीवनातलं दुःख शोधून काढण्याचं काही तंत्र याच्यातून मिळत नाही. कारण का ते जे ऋषीमुनी करत होते तपश्चर्या एवढी कडक की त्यांचे केसांचे भारे जटा त्या पाण्यामध्ये कितीतरी तास बुडवून ठेवत असत किंवा काही ऋषीमुनी पाण्यामध्ये डुबकी मारून राहत असत आणि त्यांची पाण्यामध्ये त्यांचे अंग, त्यांची कातडी हे कासव किंवा मासे सोलून काढत असत. अशी दुःखद क्लेशदायक ते तपश्चर्या करत असत. काही ऋषीमुनी पक्ष्यांनी टाकून दिलेले टिपलेले दाणे ते खाऊन करत असत, स्वतःच भरडलेले दाणे खाऊन उपजीविका करत असत, कंदमुळं पडलेली फळं खाऊन उपजीविका करत असत. काही सरपटणारे प्राणी जसे पाण्यातले जे पाणी किंवा तुसा नावाचं जे गवत आहे त्याच्यावर जगत असत, तसे काही ऋषीमुनी करत असत. हा जो विचित्र प्रकार आहे तपश्चर्येचा हे पाहून सिद्धार्थ गौतमाला आश्चर्य वाटलं की अशी तपश तपश्चर्या करून मेल्यानंतर स्वर्ग प्राप्तीसाठी ही जी दुःख शरीराला क्लेश करायचं आहे हे काही योग्य नव्हे. आणि मग भृगऋषींना त्यांनी म्हटलं की तुम्ही जे ऐहिक जीवनातलं सुख कसं मिळवावं यामध्ये काही तुमच्या तपश्चर्येतून मिळत नाहीये, तर ठीक आहे. भृगऋषींनी त्यांना सांगितलं की तुम्ही आलार कलामकडे जा, तुम्हाला जे मानवी दुःखाचं मूळ शोधायचं आहे तर आलाम आलार कलाम ऋषी आहे त्यांच्याकडे तुम्हाला याचं उत्तर मिळेल. आणि मग तथागतांनी भृगऋषींची कृतज्ञता व्यक्त केली की तुम्ही मला आश्रमात बोलवलं, तुम्ही माझा मान सन्मान केला आणि मी आता आलार कलाम यांच्याकडे जातो. आलार कलाम त्यावेळेस वैशाली नगरीत होते. वैशाली नगरीत तिथे गेल्यानंतर आलार कलामांनी त्यांना ध्यान मार्गाची माहिती सांगितली. तर त्या काळी ध्यान मार्गाचे तीन पंथ होते, म्हणजे आनापानसती, प्राणायाम आणि समाधी. तर आनापानसती म्हणजे श्वास श्वास आणि प्रश्वास, उच्छ्वास यांना जाणणे, येणारा श्वास आणि जाणारा श्वास. सती म्हणजे जाणणे, अपान आन म्हणजे येणारा, अपान म्हणजे जाणारा आणि सती म्हणजे जाणणे. आणि मनाच्या सावधानतेने, मनाचा समतोलपणाने श्वासावर नियंत्रण करून, मनावर नियंत्रण ठेवून श्वासाकडे पाहणे आणि मनाची एकाग्रता साधणे, असं हे आनापानसती ध्यानमार्ग त्यांनी शिकून घेतला. त्यानंतर प्राणायाम. प्राणायाममध्ये सुद्धा श्वास घेणे म्हणजे प्रेरक आणि तो रोखून धरणे म्हणजे कुंभक आणि तो सोडणे म्हणजे रेचक, असे प्राणायामचे प्रकार त्यांनी शिकले. आणि तिसरा जो आहे तो समाधी. तर ह्या समाधी आलार कमा कलामांकडे ह्या सगळ्या पायऱ्या शिकल्यानंतर ध्यानाच्या त्यांना असं वाटलं की अजून काही शिकण्यासाठी आहे का. त्यावेळेस ते त्यांना सांगतात की उदक रामपुत्राकडे तुम्ही जा, तिथे तुम्हाला त्यांच्याकडे तुम्हाला समाधीची सगळी माहिती किंवा सगळा अभ्यास तुम्हाला करायला मिळेल. आणि मग आलार कलामांकडून ते उदक रामपुत्राकडे जातात. उदक रामपुत्राकडे जात असताना कपिल मुनींची सिद्धार्थ गौतमाशी भेट होते. कपिल मुनींनी मात्र इथे जो सत्याला बुद्धिवादाची जोड हवंय हे एक जे वाक्य आहे ते सिद्धार्थ गौतमाला भावलं, कारण सत्य जेव्हा पारखायचं असेल त्याला बुद्धिप्रामाण्याची जोड हवी आहे. आणि दुसरं म्हणजे जगामध्ये दुःख आहे हे सांगितल्यानंतर सिद्धार्थ गौतमाला त्यांचं जे तत्वज्ञान आहे ते आवडलं आणि पुढच्या त्यांच्या तत्वज्ञानाचा त्यांनी जो उल्लेख केलेला आहे तो पुढे आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून कपिल कपिल मुनींचे ही आभार त्यांनी मानले आणि उदक रामपुत्राकडे गेले. उदक रामपुत्राकडे गेल्यानंतर त्यांनी निरंजना नदीकाठी उरुवेला येथे आलेले असताना उदक रामपुत्र असे म्हणतात की तुम्ही अं, समाधीची जी आठवी पायरी आहे त्यासाठी तुम्हाला आनापानसती, प्राणायाम वगैरे सर्व ध्यान मार्गाचा अभ्यास करून तुम्हाला सतत सतत एकाग्रतेच्या प्रवाहात राहून तुम्हाला समाधीची आठवी पायरीचा अभ्यास करता येईल. सिद्धार्थ गौतमाने तेही शिकून घेतलं आणि पुन्हा उदक रामपुत्रांना विचारलं, अजून काही तुमच्याकडे वेगळं शिकण्यासाठी आहे का? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझ्याकडे जेवढं होतं ज्ञान ज्ञानाचं ते ते तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर सिद्धार्थ गौतमाच्या कानावर असं आलं की मगध देशामध्ये सुद्धा काही योगी आहेत, ते असे ध्यान मार्गाचे अभ्यासक आहेत. म्हणून मगध देशात जाऊन पुन्हा त्या योगी लोकांकडे जाऊन त्यांनी तो ध्यान मार्ग अभ्यासला. तो अतिशय कडक होता, म्हणजे असा की श्वासच रोखून धरायचा, एवढा श्वास रोखून धरायचा की त्यांच्या कानामधून एक चित्कार ऐकू यायचा आणि डोक्यामध्ये सुरीने जसं सुरीच्या टोकाने टोचा मारल्यावर कसं वेदना होतात तशा वेदना व्हायच्या. परंतु तेही सिद्धार्थ गौतमाने त्याचाही अभ्यास केला आणि ह्या सगळ्यांचा अभ्यास केल्यानंतर त्यांना आठवलं की भृगुऋषींचा जो आश्रमामध्ये आपण वैराग्याची कसोटी जी ती ऋषीमुनी करत होते ती काही आपण अजून स्वतः अनुभवली नाही, पाहिली त्यांना पटली नव्हती, परंतु तेही करून बघूया म्हणून वैराग्याची त्यांनी अभ्यास करायचं ठरवलं. आणि त्यांचं हे जे वैराग्य आहे हे जवळजवळ सहा वर्ष ह्या तपश्चर्या ते करत होते. आणि एवढी कठ कठीण तपश्चर्या की उभे राहिले असता ते अजिबात खाली बसत नव्हते ध्यान करत असताना. आणि जेव्हा पद्मासन घालून मांडी घालून जेव्हा ते ध्यान करत असत त्यावेळेस कित्येक तास ते पद्मासन सोडून जात असत, किती जात नसत, कितीही संकट आलं तरी. आणि कंदमुळं किंवा झाडावरून पडलेली फळं ह्यावरच ते गुजराण करू लागले. शरीराला अतिशय क्लेश किंवा त्रास देऊन ती तपश्चर्या कडक करत होते. अंधाऱ्या रात्री भयान जंगलामध्ये निर्जन स्थळी ते जात असत आणि तपश्चर्या करत असत. कडक उन्हाळ्यात, ग्रीष्म ऋतूत कडक उन्हाळ्यात ते स्वतः पद्मासन घालून ध्यान करत असत. अशा प्रकारे ही त्यांची तपश्चर्या एवढी चालू होती जेणेकरून अन्न पाण्याविना त्यांचं शरीर, त्यांची कातडी अतिशय सुकून गेली. म्हणजे एवढी गलितगात्र अवस्था झाली की पोटाला हात लावला तर पाठीचा कणा लागत असे. आणि मग स्वतःच ते विचार करू लागले की मी एवढा शरीराला क्लेश दिलाय, एवढ्या सगळ्या विद्या शिकलाय, परंतु ऐहिक सुखाचं जे मार्ग आहे तो कसा शोधायचा आहे ते काही मला अजून उलगडा त्याचा झालेला नाहीये. मग आता मला काय करावं लागेल? जर शरीर माझं निश्चय निश्चल झालेलं आहे, गलितगात्र झालेलं आहे, मन शांत झालेले नाही, भुकेने पोटामध्ये पोट व्याकुळ झालेलं आहे, शरीर तहानेने भुकेने मी व्याकुळ झालेलो आहे, तर मी विचार कसा काय करू शकतो? असा विचार करत असताना जवळच सुजाता नावाचं सुजाता नावाची जी सेनानी कन्या, सेनानी नावाचा जो गृहस्थ राहत असे अतिशय श्रीमंत, त्याची कन्या सुजाता ही तिला पुत्र प्राप्तीसाठी तिने नवस केलेला होता. आणि पुत्र झाल्यानंतर दरवर्षी एक पायस म्हणजे खीर घेऊन ती वृक्षदेवतेला अर्पण करण्यासाठी येत असे. आणि त्या दिवशी ही तशीच तो ती आपल्या पायस म्हणजे जवळजवळ पाचशे गायींचं दूध तिने एकत्र करून सोन्याच्या पात्रात तो पायस घेऊन आपली जी दासी आहे पन्ना हिच्यासोबत ती येते. आणि तथागत भग आपलं सिद्धार्थ गौतम, बोधिसत्व सिद्धार्थ गौतम त्या वटवृक्षाखाली ध्यानस्थ बसलेले असताना तिला असं वाटलं की अस्थिपंजर झालेला हा देह आहे सिद्धार्थ गौतमाचा, आणि जणू काही वटवृक्ष देवताच खाली उतरलेली आहे आणि माझा जो पायस आहे ती ग्रहण करणार आहे. आणि तिने तो पायस म्हणजे ते खीर सिद्धार्थ गौतमाला देते. आणि सिद्धार्थ गौतम तिला म्हणतात की तू जो हे मला पायस दिलेले आहेत अगदी योग्य वेळी आलेले आहेत, कारण माझा विचार आता बदलत चाललेला आहे. कारण शरीराला क्लेश देऊन कठोर तपश्चर्या करून शरीराची हानी करून विचार शक्ती बंद पडत आलेली आहे. तर जेव्हा अन्नग्रहण, शरीराच्या गरजा, पहिली गरज म्हणजे अन्न, तरच शरीर शरीर जिवंत राहू शकेल आणि शरीर जिवंत राहील तरच मन विचार करू शकेल आणि हे करू शकेल त्याच वेळेस तो हा पायस घेऊन आलेले आहे आणि तिथे आभार त्यांनी मानलेले आहेत. लगेचच तथागत भगवान आपलं सॉरी सिद्धार्थ गौतम निरंजना नदीमध्ये स्नान करून सुप्रतिष्ठित घाटावर स्नान करून ते वटवृक्षाखाली बसतात आणि ते पायस म्हणजेच ते खीर ते ग्रहण करतात. ते ग्रहण केल्यानंतर त्यांना खूप चांगलं फ्रेश वाटू लागतं, तरतरीत वाटू लागतं, टवटवीत वाटू लागतं आणि ते सुजाताचे आभार मानतात. आणि नंतर मग मात्र त्यांना कळतं की शरीराला प्रथम अन्नाची गरज आहे आणि अन्न घेतल्यानंतरच विचारशक्ती चालू होईल आणि पुन्हा ते नव्या प्रकाशाच्या शोधासाठी ते पद्मासन घालून चिंतन आणि मनन करत ध्यान करत असतात. आणि ध्यान केल्यानंतर मग आपल्याला माहित आहे की चार आठवडे तिथे ध्यानस्थ बसल्यानंतर नव्या धम्माचा शोध लावलेला आहे आणि ते सम्यक संबुद्ध झालेले आहेत तथागत भगवान बुद्ध. आणि म्हणजे तो जो दिवस होता सुजाताने त्यांना खीर दान केल्याचा दिवस, तो चैत्र पौर्णिमेचा इसवी सन पूर्ण पूर्व पाचशे अठ्ठावीस हा दिवस होता. आणि म्हणून चैत्र पौर्णिमेला बुद्ध बौद्ध साहित्यामध्ये अतिशय महत्व आहे. आणि त्यामध्ये सुजाताची खीर, सुजाताने दिलेली खीर ह्याला सुद्धा पहिलं अन्न, सिद्धार्थ गौतमाला दिलेलं पहिलं अन्नदान म्हणूनही अतिशय प्रसिद्ध आहे. कारण खीर असा जो पदार्थ आहे तो पातळही असतो आणि थोडा घनही असतो, त्यामुळे अनेक दिवस उपास करून जर तो ग्रहण केला तर शरीराला कुठलाही त्रास होत नसतो, सहजगत्या तो सुलभरित्या तो पचन होतो. तर अशा प्रकारे हा जो चैत्र पौर्णिमेचा दिवस आहे तो बौद्ध साहित्यामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. आणि तिथून मग तथागतांनी चार आठवडे ध्यान करून त्यांना नव्या धम्माचा शोध लावलाय आणि पुन्हा तीन आठवडे त्यांनी विमुक्ती सुखाचा आनंद घेतलाय राजयतन वृक्षाखाली, दुसरा आठवडा निग्रोध वृक्षाखाली, तिसरा आठवडा बरगद वृक्षाखाली. आणि सात आठवडे चिंतन केल्यानंतर तथागतांनी पहिलं जगातलं दुःखाचं कारण सांगितलं आणि ते दुःखाचं कारण म्हणजे माणसाला असलेली तृष्णा. माणूस आणि माणसाचं मन हे धम्माचं अधिष्ठान आहे.
अन्य कोणी नाही. कारण माणूसच माणसानं माणसासारखं राहिलं पाहिजे आणि राहावं, हा भगवान बुद्धांचा धम्म ह्या दिवशी ह्या हेच बुद्धांचं तत्वज्ञान जगामध्ये आज बुद्ध ह्याच तत्वज्ञानाने ओळखले जातात. तर मला वाटतं की चैत्र पौर्णिमेची जी ही माहिती आहे ही आपणास सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. सगळ्यांचा आधी अभ्यास केलेला आहे. आलार कलामांचा, उदक रामपुत्र, भृग ऋषी, कपिल मुनी ह्यांचंही त्यांनी ऐकून घेतलं आणि ह्यांचं समाज घेतल्यानंतर मी अजून काय करू शकतो माणसांसाठी, माणसाच्या दुःखाचं मूळ शोधून त्याचा निरसन कसं करू शकतो ह्याकडे तथागतांनी लक्ष दिलेलं आहे. आणि म्हणून दुःख हे पुण्याचं मूळ नव्हे, जसं भृग ऋषींनी म्हटलं, तर दुःख ह्याला कारण परंपरा आहे आणि ते आपल्या जवळच आहे आणि ते आपणच नष्ट करू दो, दुसरा कोणीही आपलं दुःख नष्ट करू शकत नाही. तर माणूस हा माणसाच्या प्रयत्नाने ते दुःख नष्ट करू शकतो, असं तत्वज्ञान तथागत महा सम्यक संबुद्ध सांगतात. आणि हे जे चैत्र पौर्णिमेचं महत्व आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्हाला पुन्हा एकदा चैत्र पौर्णिमेच्या शुभेच्छा देते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.